त्याच दिवशी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मियांमध्ये होलिका महोत्सव किंवा उत्सव हा अतिशय महत्वाचा सण उत्सव मानला जातो. खरे तर हा उत्सव जो आहे उत्तर भारतीयांमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे अतिशय उत्साहपूर्वक मनवला जातो. तसं आपला जो कोकण प्रांत आहे इथे सुद्धा जे चाकरमाने वगैरे असतात ते कमीत कमी एक एक हप्त्याच्या सुट्ट्या घेऊन गावाला जाऊन हा होळी सण साजरा करत असतात. तसंच आपल्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात हा होळी सण साजरा होत असतो. तर होळीचं जर आपण बघितलं तर होळी या सणाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्य साधारण महत्व आहे. कारण आपण फक्त सण साजरे करतो, पण त्याच्या मागे हे जे सण आपल्याला दिले गेले ऋषीमुनींकडून त्याच्या मागे भाव काय आहे किंवा त्याचा हेतू काय आहे हे आपण कधी बघत नसतो. आजच्या होळीमध्ये आपण वर्षभर आपल्याकडून कळत न कळत प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या जे आपल्या हातून जे छोटे मोठे पाप होत असतात त्या सगळ्या पापांचं निर्दालन या होळीमध्ये आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जीवनाला चांगला टर्न कसा मिळेल किंवा आपल्या जीवनामध्ये चांगल्या भावना कशा तयार होतील अशा आपल्याला या होळीच्या दिवशी प्रण घ्यायला लागत असतात. त्या अनुषंगाने होळीचा सण आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दिलेला आहे. आणि आज अकोल्यामध्ये या मी मगाशी ऐकलं की 40 वर्षापासून कधीच या ठिकाणी होळी साजरी केली गेलेली नाही आणि आज रुद्र फाउंडेशन तर्फे हा सण इथं मेन चौकात बस स्टँड समोर साजरा केला जात आहे आणि तो पण अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थेमध्ये आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे अवडंबर न माजवता जी आपली जी ओरिजिनल संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार हा सण साजरा केला गेला. याबद्दल मी रुद्र प्रतिष्ठानचे व आयोजकांचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. तसेच सगळे अकोलावासियांना आजच्या दिवसाचा, आजच्या पवित्र पर्वावर सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. एवढी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं तर या हिंदू धर्माच्या पवित्र सणांना सुरुवात झाली आणि होळीपासून त्या सणांना सुरुवात होत आहे. तर आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी या तालुक्यामध्ये या अकोले शहरामध्ये भव्य दिव्य अशी होळीचं आयोजन केलं आणि ते आज या पूर्वसंध्येला साजरी झाली. त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आणि सर्व जनतेचे मी आभार व्यक्त करतो का तुम्ही या सणाला आम्ही जे आवाहन केलं त्या आव्हानाला तुम्ही या ठिकाणी हजर राहिलात. तसेच मी रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं सर्व जनतेला होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथून पुढे रुद्रा फाउंडेशन जे जे सण येतील सर्व धर्म सर्व जाती धर्माचे सण हे रुद्रा फाउंडेशन मोठ्या उत्साहामध्ये साजरे करणार असून सर्व नागरिकांनी या सणामध्ये या सर्व उत्सवामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी मी सर्व अकोलेकरांना विनंती करतो. पुन्हा एकदा या अकोले तालुक्यातल्या सर्व जनतेला मी या होळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक अत्यंत पवित्र, चैतन्यमय आणि प्रेरणा देणारा दिवस म्हणजे होळीचा सण. आणि अशा या होळीचा सणाचं निमित्ताने होळी पेटवण्याचा कार्यक्रम इथे रुद्रा फाउंडेशनचे आमचे मित्र दत्ता नवले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी 40-50 वर्षानंतर ST स्टँडच्या या प्रांगणामध्ये आज या होळीचं प्रज्वलन करण्यात आलेलं आहे. अनेक प्रकारचे दोष, अनेक प्रकारच्या व्याधी, अनेक प्रकारच्या माणसाच्या मनातल्या नैराश्याच्या भावना, अनेक प्रकारचे संताप या होळीच्या निमित्ताने त्या दहन करून चांगल्या वर्तणुकीची, सद्भावनेची, प्रेमाची शिकवण देणारी जर कोणता सण असेल तर तो हा होळीचा सण आहे. या होळीच्या सणातनं लोक प्रेरणा घेत असतात. आपणही आज मी दत्ता नवले आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आजच्या होळीच्या निमित्ताने त्यांनी जे एक पवित्र कार्य केलं त्याबद्दल तर शुभेच्छा देतोयच, पण आपल्या माध्यमातून सर्वांना या होळीच्या शुभेच्छा देतो.
साहेब, तुम्ही पण आहे
आणि इथे डॉक्टर कडलक आहे, महेश नवले आहे, दत्ता आहे, संदीपजी शंकर आहे, सगळेच प्रमुख कार्यकर्ते, अनिल कोळपकर आहेत. पुढची होळी दत्ता आपण अकोले शहरातल्या अस्वच्छतेची होळी पेटवण्याची होळी आपण करू. आणि एक अभिनव उपक्रम अकोले शहरामध्ये घ्यायचा का जेवढी शहरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये अस्वच्छता असेल ती त्या भागामध्ये कलेक्ट करू आणि त्या होळीच्या निमित्ताने गाव स्वच्छ करण्याचा संकल्प आणि अस्वच्छता दहन असा कार्यक्रम घ्यावा असे या निमित्ताने मी सुचवेल. पुन्हा एकदा मी होळीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रुद्रा फाउंडेशन अकोल्याच्या वतीने आज अकोले शहराच्या बस स्थानकावर होलिका दहनाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याबद्दल सर्वप्रथम अकोल्यावासियांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरं तर आज या होलिका दहनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या हिच्यातल्या दुःख, दारिद्र्य, रोगराई आणि अनेक असंतुष्ट गोष्टी यामध्ये जळून खाक व्हाव्यात हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर पौराणिक कथानुसार या आजच्या या सणाला खूप काही महत्व आहे. पुराण काळातल्या काही आख्यायिकानुसार दुंदा नावाच्या राक्षसनीला जाळण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन आणि ही होलिका दहनाचा हा जो काही कार्यक्रम केला होता त्यामध्ये त्या राक्षसनीचा अग्नीमध्ये तिला जाळण्यात आलं आणि तेव्हापासून रोगराई, दुःख, दारिद्र्य यामध्ये जाळण्याची परंपरा निर्माण झाली. आत्ताच आमचे मित्र ॲडव्होकेट मनकर साहेबांनी जे सांगितले का इथून पुढे या शहराच्या स्वच्छतेच्या निमित्ताने आपण अस्वच्छतेची होळी आणि रोगराई नष्ट करण्याची होळी आपण या निमित्ताने साजरी करूया. पुन्हा एकदा रुद्रा प्रतिष्ठानचे माझे सर्व सहकारी, त्यामध्ये दत्ता नवले असतील, नायकवाडी सर असेल, आमचे मित्र संदीप शंकर असतील आणि जाजू असतील, सर्वच जण, प्रदीप हासे असतील, हे सर्वजण यासाठी उपस्थित राहिले. पुन्हा एकदा होळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
आज ST स्टँडवर होळीचा हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या होळीचं महत्व खऱ्या अर्थानं जे दुर्गुण असतील, विचार असतील, त्या निमित्तानं या होळीच्या सणामध्ये ते जळून खाक होत असतात आणि चांगले विचार घेऊन समाजामध्ये सद्गुण या ठिकाणी निर्माण व्हावे असा या सणाचा उद्देश आहे. म्हणून रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी होळीचा सण यांनी साजरा केला, त्याबद्दल त्यांना प्रथम त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि इथून पुढे सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याहीपेक्षा मोठा सण या ठिकाणी भविष्यामध्ये साजरा व्हावा आणि त्यामध्ये सर्व अकोलेवासियांनी सहभाग नोंदवावा असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
जो उपक्रम चालू केलेला आहे आणि अनेक प्रकारचे चांगले कार्यक्रम ते करतात, हातात घेतले दत्तू भाऊ आणि नवले सर आणि कर्णिक भाऊ हे जोमाने काम करतात आणि असेच काम त्यांनी करावा असे सगळ्या अकोल्याच्या व्यापाऱ्यांतर्फे आम्ही तुमच्या मागे आहे. कोणताही कार्यक्रम करा, आम्ही तुम्हाला साथ देणार आहे. आणि अकोल्याच्या जे नवीन 30-40 वर्षामध्ये जे काही कामं झाले नाही ते कामं आता दत्ता भाऊनी, नवले सरांनी आणि कर्णिक भाऊ आणि त्यांच्या सगळ्या सगळ्या टीमनी जे कामं हातात घेतलेत ते चांगल्या प्रकारे करावे आणि आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा व्यापाऱ्यांच्या तर्फे एवढं मी जाहीर करतो. जे आहे ते खरं आहे.
ऐका ना, आजचा दिवस आपण बघताय, आजचा हिंदू धर्मातले जे पारंपरिक सण आहे तो आजचा फाल्गुन पौर्णिमा. त्यात खरं तर आजचा दिवस फार महत्वाचा आहे. होलिका दहन आजचा जो दिवस आहे, रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी तो होलिका दहनाचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. खरं तर वसंत ऋतूची चाहूल आज लागली, कृष्ण आणि राधा यांचा प्रेमाचा संदेश आजपासून जातोय. पण आजच्या दिवसाचं फार असं आगळं वेगळं महत्व आणि हेच महत्व गेले 40-50 वर्षात ज्या अकोले शहरामध्ये जी होळी होत झाली नाही ते रुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी होळी झाली. खरं तर वाईटावर चांगल्याचा विजय आजच्या या दिवशी आपण करूयात आणि आजच्या जीवनातला वर्षभरातला कळत नकळत जो अहंकार आपल्याला तयार झालाय तो या होळीमध्ये आपण दहन करूया. अकोलेकरांना सर्वांना रुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो.
प्रथमतः सर्व अकोले शहरवासियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. भारतीय संस्कृतीमध्ये होळी हा अतिशय पवित्र सण म्हणून किंवा एक आनंदाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. रुद्रा फाउंडेशनच्या आणि प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमतःच अकोले शहरामध्ये आपण बघतोय की नव्यानेच एक शहरामध्ये आगळा वेगळा उपक्रम या होळीच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा होत आहे. प्रथमतः रुद्रा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे, उपस्थित सर्व नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद आणि या उपक्रमाचं त्यांचं प्रथमतः स्वागत करते. रुद्रा फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून आपण यापूर्वी पाहिलं की माणुसकीची भिंत असेल, त्यानंतर प्रवरामाई महोत्सव असेल, असा खूप छान असा उपक्रम की नवनवीन उपक्रम या तालुक्यामध्ये प्रथमतः राबवण्यात येत आहे.
त्यांच्या या निर्णयासाठी मी त्यांना प्रथमतः सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये सर्व दुःख, दारिद्र्य, नैराश्य नष्ट होऊन सुख, शांती व समृद्धी अकोले शहरवासियांमध्ये नांदावी, या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देते व यापुढे रुद्रा फाउंडेशनच्या वतीने असेच नवनवीन उपक्रम राबवण्यात यावे या मी शुभेच्छा त्यांना व्यक्त करते. धन्यवाद.